आला रे आला राखणेराव.
मामान चप्पल नाही दिली.
तो माझा मामा राहतो मामा.
मामान चप्पल नाही दिली.
घर माहित नाही, घर माहित नाही.
असे मामा भरपूर आहेत आमच्याकडं.
आता मी जाऊन आलो कुठं माहित आहे तुम्हाला? नेरल्यात गेलो तो, नेरल्या तिरवड्यात
नेरल्यातलं घागऱ्याचा मामा असेल, घागरे मामा.
तिकडे जाऊन आलो. ते म्हणाले इकडं कोण मामा तुझा मामा राहत नाही. मग म्हणाले तू तिरवड्यात जा.
होय.
आता तिरवड्यात आलो, कुठं राहतो? काय तिरवडं मामाचं नाव काय आहे ते?
काय तुझ्या मामाचं मला कसं नाव माहिती?
काय? काळू मामा, काळू मामा.
काळू मामा,
हा, ओ काळू मामा कुठं राहतो?
काळू मामा हवा तुला.
हा,
हा काळ तू आलाच काय ना?
मी मुंबईवर आलो हो, नोकरी सुटली ना.
नोकरी सुटली का?
हो.
चोरी बिरी गेलास की
नाही नाही, काय कमी करतायत आता माणसं मुंबई.
कमी करताय? मग त्या त्या कोरोनात नंबर नाही लागला?
राहायची सोय नाही, काय नाही. नाही लागला, लागला असता तर बरा झाला.
नाही लागला. होय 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 होय. हा मग का? अरे मी तो काळू मामा.
काय मामा मामा तू ओळखलं नाही?
हो न ओळखशील कसा? तुझ्या मी तुला ओळखलं नाही. अरे तुझ्यावरती डोक्यावरची करटी कधी निघाली ती मला माहितीच नाही. म्हणजे
या दोन वर्षात माझे लय हाल झाले.
कशा नोकरी नाही.
नोकरी नाही ना. हा,
हा मग इथं तरी तू नोकरी काय करणार आहे?
तर बघितलं, बोल मामाची ढोरा बिरा असली तर बघूया.
मामाची ढोरा बिरा असली तर बघूया.
हा, सांभाळतो मी.
नुसती बघायची जाईल की राखायची आहे?
नाही नाही, मी राखीन, मी राखीन मामा, काय काळजी करू नको तू.
अरे बाबा मी तुला ठेवीन डोला तो, पण माझी सौभाग्य होती कबूल करील देवा ना.
मामीला विचारून तर बघ.
विचार बघतो. अगं गंगे, अगं गंगे,
इकडे जरा कुठे ये.
तो आपला भाचा आलेला आहे. भाचा कोणतरी भाचा आलेला आहे. हा शोधित मामा मामीची आठवण, मामीची आठवण काढतो. हा तर म्हणतो काय माहिती आहे, आम्ही मी ना तुमच्याकडे राहावा, तुमची ती बाळी गाय लय पळती ना, हा तिला मी बरोबर आरे का जातो, मी ढोरा करातो. घेऊया काय? नाही तर या गावकऱ्यांच्या रोज शिव्याच खायला लागतात आपल्याला ना. हा नको. आणि त्या गोवण पाटला तिथं केळीच ठेवीत नाही.
तो आणि मग तो पप्पू पप्पू उघडे तिकडच बोलतो, येतोच आता मी, येतोच आता मी. त्याला ठेवूया आणि आपल्या वरचा जो भार आहे ना तो हे करू. ठेवूया काय? ठेवूया नक्की, नाही तर माझी गाठ माझी गाठी तासून नाही ना.
नक्की नक्की, डन डन डन.
ठीक आहे, तू काय तुला ठेवलेलं आहे, तू उद्या ढोरा सकाळी लवकर उठायचं हा, आणि शेण पण काढशील ना.
हा कधी शेण काढीन, सगळ्या करीन, कोणाच्या काजी बिजी सगळ्या सांभाळून घेईन मी.
हा
हा काय तुझा धोरण जाणार नाही, तुझी काळजी कर नको मामा.
का
नाचण्याची भाकरी आणि चाय मिळेल.
ते अगदी व्यवस्थित
नाही बाबा, त्या काजीचं काय म्हटलं तू मला इकडे कापरा
नाही आली ढोराला काजीत जातात.
नाही, तू काजी म्हटलंस ना तर उद्या गाराना घालतील हे पाठी, हे पाठी उद्या गाराना घालतील. माझ्या मामानं मला नोकरी दिला, नोकरी दिला, आता मी डोला राखीन,
माझ्या मामाने मला भोकडी दिला.
आता मी डोला राखीन.
वाघ येऊ दे वाघ. मामाच्या गाईला वाघ खाऊ दे. ये वाघा ये आणि गाय खाऊन टाक. काय मामा,
काय झालं काय तुला?
काय मला पायात चप्पल नाही काय नाही, म्हणजे काय?
तुझ्या पायात चप्पल नाही? हा, चप्पल कशी आली पायात?
हा अरे चालायला उन्हात पाय भाजतात ना मामा.
उन्हात पाय भाजतात हा, उन्हात पाय भाजतात म्हणून तुला मात चढला वाटतं, खाया घातलं आणि राहतो तेव्हा राईपर्यंत कसं अगदी गोडगोड बोलत होता.
हो पण चप्पल नको काय पायात.
मग तुमची कुणी जुनी जुनी पुराणी कोणाची तुमची चप्पल आहे काय हो? कोल्हापुरी आहे. मग काय देऊया टाकूया एकदा मिटू दे. हा दिली तुला, हा दिली दिली ही चप्पल घे नवीन करकरीत हा नवीन.
हे बघ मामा, फोड आलं पायात. अरे वा, माझ्या मामान मला चप्पल दिला.
आम्हाला मला चप्पल दिला, आता मी ढोरे राखीन गो, आता मी ढोरे राखीन गो.
ए ने वागा, माझ्या मामाच्या सगळ्या गाईने जो कट्टाळा आलाय मामाचा.
अरे काय झालं काय?
काय मामा, ही बघ पाटलून कसली, मग फाटली फाटलेली.
पाटलून पाटलून. अरे मगाशी म्हणाला काय, मनाला चप्पल नाही तर चप्पल दिली मी, कसं तरी उसनवारी आणून लोकांची बोटीनं लावून वाट बीट द्या. ते आमच्या गणप्या गणप्या म्हणाला नाश्ता देतो मी वाट लावून.
देतो देतो चप्पल देतो.
आणि आता चड्डी
आता चड्डी हवी आहे.
बारबोडा तरी द्या, बारबोडा द्या, काहीतरी द्या.
बारबोडा अरे बारबोडा दिला तर म्हणशील नाडी पण द्या,
नाही तर एक काम कर मामा, पाटलून दे, म्हणजे काट बिट लागणार नाहीत पायात.
पाटलून देव. काय हो, काय कोणाची काय पाटलून बिटलून हा देतोय, हा हा देतोय.
बारबोडा असला तर बारबोडा पण चालेल.
चालेल ना? अरे बार बोडा ना तेरा बोडा आम्ही तुला बारा बोडा, तुझा तेरा बोडा आला, मग बाहेर पडला मग काय करू? हा चल दिली तुला, त्या पाटलाने दिली आहे ना ती दिली. माझ्या
माझ्या मामान मला पाटलून दिलं,
आता मी ढोर राखीन ग, माझ्या मामाने मला पेटलून दिला. आता मी ढोर राखीन ग, मला पाटलून दिला. आता मी ढोर राखीन.
वाघ खाऊ दे, वाघ खाऊ दे, वाघ खाऊ दे, वाघ खाऊ दे.
वाघ खाऊन दे.
वाघ खाऊ दे मामाच्या गाईला, वाघ खाऊ दे.
तो काळा बैल आहे ना, काळा बैल आहे ना,
तो काळा बैल आहे ना त्याला पण खाऊ दे.
काय आहे म्हणजे काळ्या बैलाला काय म्हणतो, काय म्हणतो तो? नरकटी आहे, नरकटी.
हा खाऊ देत मामा त्याला.
पण नरकटी आहे तो,
अरे मामा ही कसली the less,
तुला जमवणार
सगळं पाणी येत ह्याच्यात ना आतमध्ये.
पाणी येता मग काय यावा,
मग अरे भिजतो ना मामा मी,
दारू यावी त्याच्यात, पाणी नको तर काय दारू यावी?
दारू मी पित नाही मामा, मानकरी आहे ना मी.
मग अरे घोंगड्या आता बंद झाल्या, आता घोंगड्या बंद झाल्या, घोंगडी शोधावी लागतो. आता त्या प्लॅस्टिकच्या पिशव्या आहेत ना, गोळा घेऊ.
काहीतरी दे,
आणि इरला तर आता बघूच नको,
ते दिसतच नाही कुठं आता.
इरला पण नाही आणि काय नाही. मग तू वाटते एक वर्ष काय मग तुला प्रमोशन रेनकोट.
मग रेनकोट दे, रेनकोट
एवढा मी श्रीमंत बाबा नाही आहे. हा बघतो मी कोणा रामगा मिळगा कोणाकडे असला तर मी देतो.
तो दे मामा.
आहे का हो रामगा आहे का रामगा? हा हा देतो काय तुम्हाला? भाताना भिजतो आणि भिजून भिजून त्याला सर्दी सारखी होते, मग देतो. हे घे बाबा, हा रामगा दिला, मी घोंगडी दिली.
माझ्या मामान मला रामगा दिला, तो मामाची गाय बैल सगळा वाघ खाऊ दे.
आता काय झालं काय
बघ माझ्याकडे मामा,
तुझ्या का बघून बघून माझ्या डोळा फुटाय झालो.
भिजून भिजून माझे पाय बघ कशी कुजले.
हा पाय कुजले, पायचे पाय, पायच्या पाय म्हणजे दुसरा गडी ठेवू आणि मी
पायच्या पाय कोण नको. हा नाही म्हणजे मी विचारतो तुला, रागू नको.
ना.
माझं लगीन लावायचा म्हणतो मी.
बाई, हा प्रश्न मोठा.
सोय बघ ना, थंडी लय वाजती,
अरे आमच्याकडे आमच्याकडे असे लोक आहेत की त्यांना अजून पोरगी मिळत नाही.
थंडी लय वाजती ना मामा.
पोरगे आहेत ते द्यायला मागित नाही. पोरगे ते म्हणतात मग हा गावचाच आहे, मग याचं वय झालेलं आहे, ह्याची मुंबईला खोली नाही, हा नोकरी नाही, हा एकशे एकच नाही, असे बारा.
बघ ना मामा,
त्यामुळे लग्न करायचं या काय मागणी मला बुवा शक्य होईल असं वाटत नाही.
तरी पण इकडे तिकडे चौकशी कर जरा बघ.
चौकशी करून पाय झिजलं माझं.
अरे काकेत कळचा गावाला वळसा मामा.
अरे आमच्याकडे असं बकर बरंच आहे, पण काय करायचं
ओ मामा, काकेत कळसा गावाला वळसा कशा घालतो?
म्हणजे मी बोलण्याचा अर्थ नाही समजलो.
तुझी पोरगी आहे ना मामा.
कोणाची काय
काय झाला?
की?
अरे झाला काय?
आणि झाला काय म्हणजे ती ती कुठं आणि तू कुठं?
तू दे ना. त्याला काय होताय?
हा त्याला काय वाटतंय मला म्हणजे तू चांगला या करतोस. माझी पोरगी अरे शिकलेली सवरलेली,
मी व्यवस्थित सांभाळेन तिला.
तू सांभाळशी पण ती राया हवी तुझ्याकडं.
अरे तू करून तर दे मामा, करून तर दे बघ.
हा करून हा करून दिले
व्यवस्थित सांभाळेन,
हा कर
गुबगुबीत ठेवीन तिला, खाया पियाला घालीन मजबूत.
नाही नाही त्या करशील तू त्या घरावर नसेल त्या सगळ्या तू करशील बरोबर. आणि मग आम्ही दोघांनी ह्या करून दाखवशील, त्या करून दाखवशील, त्या माहिती आहे मला.
मामीला विचारून तर बघ मामा,
काय काय मोठा अवघड आहे.
विचारून तर बघ मामीला.
आता आता मला तिच्यावर परत प्रेम करावं लागणार. बायकोला प्रेम केल्याशिवाय आता ती माझ्या बरोबर काय बरोबर बोलणार नाही.
भाच्यासाठी एवढा तरी कर मामा.
मामासाठी भाच्यासाठी
हा आता तुझी ढोरा तर सांभाळतोय
अरे माझी ती अशी करील
बघ मामा, मी तुझी ढोरा सांभाळतोय सगळा.
घेते ती काय
मी पगार पाणी घेतोय का?
दिली वसरी हातपाय पसरी.
पण मी पगार पाणी घेतला का एवढे वर्ष?
हा म्हणजे
नुसता खायला घालतोयस ना.
झाडाला शेत मी विचारतो तरी पण काय करायचं, ढोरा माझ्या आता काय होणार नाही.
मग
तिच्यात पण आता एक पाय वाकडा झाला तिचा पण. मग आता काहीतरी करायला होतं, विचारतो तिला आता मग.
विचार विचार मामा विचार.
अगं ये रंगे, जरा इकडे ये, जरा इकडे ये.
हा बोला.
आपला तो वा भाचा आहे ना, त्याची एक मागणी आहे.
हा
मागणी आता ती फक्त तूच पूर्ण करू शकते. आपला बेबला आहे ना, त्याच्याबरोबर लग्न करायचं म्हणतो, माझं लग्न लावतो. काय करते तुझं काय विचार? हा काय तुझं काय म्हणणं?
एवढा काय एकच भात आहे.
अरे वा, अरे वा, होय. अरे म्हणजे आम्ही केवढं धीर गावच्या पोरग्याला आम्ही दोघांनी पोरगी द्यायचं कबूल केलं. सगळ्यांनी असं मनामध्ये ठरवलं पाहिजे की गावचा असो तर त्याला सुद्धा द्यायचं. खरोखर माझे बायको तुझं मी अभिनंदन करतो. धीर बायको.
माझ्या मामान मला पोरगी दिला.
माझ्या मामान मला पोरगी दिला. माझ्या मामान मला पोरगी दिला.
Yeah.